आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. जुन्या वैमनस्यातून तरुणाची निर्घृण हत्या, एका आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल. शहापूर परिसरात जुन्या भांडणाच्या कारणावरून एका तरुणाची धारदार शस्त्राने हत्या करण्यात आली. या प्रकरणी एकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गणेश रमेश पाटील व 21, राहणार मोझे आगर, तालुका शिरोळ या तरुणाचा 13 जून रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास लोटस पार्क, सरस्वती, शहापूर येथे खून करण्यात आला. या प्रकरणी नामदेव गणपत चव्हाण, राहणार चव्हाणवाडी, तालुका हातकणंगले यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादीचे भाऊ व आरोपी अभिषेक सुभाष मस्के, राहणार मोझे आगर, तालुका शिरोळ हे एकमेकांचे जुने मित्र असून त्यांच्यात 2 वर्षापूर्वी भांडण होऊन घरातील वस्तूंचे नुकसान झाले होते. त्या जुन्या भांडणाच्या रागातूनच आरोपीने गणेश पाटील यांच्यावर धारदार शस्त्राने डोक्यावर व मानेला वार करून गंभीर जखमी केले. जखमी अवस्थेत त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात कलम 302 अन्वये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक सूर्यवंशी करत आहेत. SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.